हॅलो, तर आज आहे दसराच म्हणजेच ना शिमोलंगन आणि त्यात मी आली आहे माहेरी. तर म्हणलं आमच्या इथं ना दसऱ्याच्या दिवशी काय करतात ती तुमच्याबरोबर शेअर करावी. ती ना तांदळाची रास काढून ना रावण काढला जातो आणि त्यानंतर ना जी पुरुष मंडळी असतात ना, जी सोनं चांदी म्हणजेच ना शिमोलंगन खेळायला जातात, तर ती आल्यावरती ना त्यांचं छान असं ऑप्शन केलं जातं आणि त्यानंतर त्या रावणाला ना एक म्हण म्हणून ना तोडलं जातं. तर ती कोणती म्हण ना तुमच्याबरोबर मी शेअर केली आहे.
इडा पिडा जाऊ दे, बळीचं राज येऊ दे.
तर म्हणलं जातं की इडापिडा टळू दे आणि बळीचे राज्य येऊ देत. नवीन वर्षात सर्व जी काही संकटे असतात ना टळून जावात, बळीराजाचे न्यायपूर्ण राज्य ना पुन्हा प्रस्थापित होत असं म्हणलं जातं. आणि त्यानंतर दसरा हा वाईटावर म्हणजेच ना चांगल्या विजयाचे प्रतीक आहे म्हणून ना दसऱ्याच्या दिवशी असे शुभकार्य केले जातात. तर त्यानंतर ना जी लुटून आणलेली सोनं चांदी असतात ना ती दिली जातात.
द्या सोनं घ्या, चांदी द्या आणि गोड गोड बोला.
वडीलधाऱ्या मंडळांचा ना चांगला चांगला आशीर्वाद घेतला जातो आणि त्यानंतर ना आमच्या इकडे असा दसरा साजरा करतात. तुमच्या इकडे कसा करतात मला नक्कीच कमेंट करून सांगा. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
सोनं द्या, चांदी घ्या.
तोपर्यंत Bye, take care.
बरं बरं. चांदी संपली.